मिनलने मनगटावर बांधलेलं घड्याळ पाहिलं तर सकाळी 9 वाजले होते. ट्रेन येण्यासाठी अजून एक तास होता. तिने मनात ठरवलं की 10 वाजता जरी घरातून निघाली तरी आरामात स्टेशनवर पोहोचेल मी. स्टेशन फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर होतं. असा विचार करून ती स्वयंपाकघरात गेली. तिथे तिच्या काकूने नाश्त्याचे सगळे पदार्थ तयार केले होते. 11 वाजता नाश्ता टेबलावर ठेवायचा हुकूम दिल्यानंतर ती परत ड्रॉइंग रूममध्ये आली. ड्रॉइंग रूममधील सजावट पाहायला लागली. तिथली एक एक वस्तू तिच्या श्रीमंतीचा पुरावा देत होती. अनिता तर ती माझ्या घरी येऊन संपन्नता पाहून नक्कीच दंग होऊन जाईल. कदाचित तिला तिच्या चुकांची जाणीवही होईल. अनिता ही मिनलची लहान बहीण होती. आज ती आपल्याकडे मिनलकडे येणार होती. अनिताने यापूर्वी मिनलचं घर पाहिलं नव्हतं असं नाही. ती 5 वर्षांपूर्वी आली होती. पण या 5 वर्षात मिनलच्या नवऱ्याने राकेशने व्यवसायात खूप प्रगती केली होती. त्यामुळे आता त्यांना शहरातील श्रीमंत लोकांमध्ये गृहीत धरलं जायचं. याच गोष्टीचा मिनलला फार अभिमान होता. ती शहरातील सगळ्यात प्रतिष्ठित आणि पॉश कॉलनीत राहत होती. आपल्या संपत्तीचा विचार करता मिनल हवेतच उडत होती. पण शिक्षणात कधीच तिचं मन लागलं नव्हतं. ती आपला सगळा दिवस फक्त उच्चवर्गीय छंद पूर्ण करण्यात घालवत असायची. त्यामुळे ती 20 वर्षांची होण्यापूर्वीच तिच्या वडिलांनी तिचं राकेशशी लग्न लावून दिलं. लग्नानंतर मिनल खूप खुश होती. भरपूर पैसा, यश, आराम, अजून काय पाहिजे होतं तिला आयुष्यात. प्रत्येक कामासाठी तिला नोकर होते. मिनलला जसं सुखसोयी, यश, आराम पाहिजे होता तसं तिला सर्व काही मिळालं होतं. मिनलचे बाबा आपल्या लहान मुलगी अनिताचं लग्नही लवकर करायचं ठरवलं. पण अनिता वेगळ्या विचारांची मुलगी होती. जेव्हा ते पाहतील तेव्हा अनिता नेहमी पुस्तकात बुडालेली असायची. अभ्यासाशिवाय काहीच माहिती नसायचं. कोणती पुस्तकं ती वाचायची तिची आवड खूप वेगळी होती. शाळेत आणि कॉलेजमध्ये शिकत असताना तिने फक्त हुशार आणि बुद्धिमान मुलींबरोबरच मैत्री केली. तिला पैशात कुठलाही रस नव्हता. काय सांगू, अनिताची बुद्धी कशी होती ते सांगायला नको. 3 वर्षापूर्वी तिने एकापेक्षा एक श्रीमंत लोकांना स्थळांना मागे टाकून कॉलेजमधल्या असिस्टंट प्रोफेसरशी लग्न करून सगळ्यांना धक्का दिला. घरचे हे सगळं सहन करू शकले नाहीत. तिच्या आईवडिलांनी तिच्याशी असलेले संबंध तोडले. तरी एका शहरात राहायचं झालं की तिचे आईबाबा किती दिवस नाराज राहणार. 6 महिन्यानंतर त्यांनी अनिता आणि तिचा नवरा पवनला घरी बोलवलं. मग एकमेकांच्या घरी येणं जाणं सुरू झालं. मग मिनलनेही अनिताशी बोलणं सुरू केलं. मिनलला अनिताशी फार काही जिव्हाळा नव्हता. उलट तिला वाटायचं की अनिताला आपली संपत्ती दाखवून माज दाखवायचा. म्हणजे पहा, तू एका सामान्य माणसाशी लग्न करून काय कमवलंय. मिनल आणि तिच्या कुटुंबाला आयुष्यात पैशाला सगळ्यात जास्त महत्त्व होतं. मग मिनलचा नवरा असो किंवा वडील, दोघेही तेच.
पैशावाल्यांनाच किंमत दिली जात होती. पैशांमुळे माणसांना छोटं मोठं समजलं जात होतं. 9:30 वाजता मिनलने ड्रायव्हरला आपली गाडी बाहेर काढायला सांगितलं. एका पॉश कारमध्ये बसून ती स्टेशनकडे निघाली. ट्रेन वेळेवर आली होती. स्लीपर क्लासमधून उतरलेल्या अनिताकडे पाहताच मिनलच्या मनात काहीतरी खळखळलं. तिला वाटलं, जर अनिताने पैशावाल्या घरात लग्न केलं असतं तर आज ती प्लेनमधून उतरली असती. अनिताने मिनलला विचारलं, हॅलो दीदी, कशी आहेस? किती वर्षे झाली तुला भेटून? असं बोलता बोलता अनिता मिनलच्या गळ्यात पडली. मिनलला तो क्षण थोडा विचित्र वाटला. बहीण अनिताला भेटायचं मन झालं, पण तिथंच तिचं लक्ष गेलं तिच्या सिल्क साडीवर गेलं, जी तिने घाणेरड्या कपड्यांनी शिवलेली होती. ट्रेनमध्ये लोक कसे असतात, कसे कसे असतात ना, लगेच घरी पोहोचल्यावर ही साडी ड्राय क्लिनिंगला द्यावी लागणार. घरी पोहोचल्यावर मिनलने अनिताला बसूही दिलं नाही. तिला लगेच आंघोळीला पाठवलं आणि स्वतः कपडे बदलायला गेली. डायनिंग टेबलवर नाश्ता लावत मिनलने अनिताला बोलवलं. मोबाईलवर बोलता बोलता अनिता खुर्चीवर येऊन बसली. बोलणं थांबवलं आणि हसत हसत मिनलकडे पाहिलं. बाप रे बाप दीदी, तू एवढं सगळं काय काय बनवलेस नाश्त्यासाठी? अनिता उशिराने खाण्याचे सगळे प्रकार पाहून म्हणाली, हे तर काहीच नाही अनिता, आमच्याकडे हे रोजच असतं. तू इथे आहेस तोपर्यंत चांगल्या प्रकारे भरपूर खाऊन पिऊन घे. तुझ्या तिकडे तर काय माहीत कशा प्रकारचा नाश्ता केला जातो. असं म्हणत मिनलने स्वतःवर कंट्रोल केला. तिला कधीपासून असं म्हणायचं होतं की एवढ्या मामूली पगारावर तू तिकडे डाळ रोटीशिवाय काय खाऊ शकशील? पण मिनलने स्वतःच्या मनावर ताबा ठेवला. पण हे म्हणण्यापासून मात्र ती स्वतःला थांबवू शकली नाही. इथे तर रोजच हे सगळं बनतं. तुझे दाजी तर ड्रायफ्रुट्स आहेत, हलव्याशिवाय नाश्तासुद्धा करत नाहीत. अरे हो दीदी, दाजींबद्दल विचारायचं होतं पण विसरूनच गेलो. दाजी ऑफिसमध्ये गेले आहेत का? अनिताने उत्सुकतेने विचारलं. तेव्हा मिनल म्हणाली, नाही रे, ते मुंबईला गेलेत. नाही गं, तिथून नंतर दिल्लीला आणि त्यानंतर हैदराबादला जाणार आहेत. कामाचा खूप व्याप वाढला आहे, त्यामुळे महिन्यातले 20 दिवस ते बाहेरच असतात. मिनलने बोलताना नवऱ्याबद्दल खूपच गर्वाने सांगितलं आणि नाश्ता करताना एक घास तोंडात टाकून म्हणाली, दोन्ही मुलांना हॉस्टेलवर का पाठवलंस? मुले घरात असतील तर घरात एक वेगळंच वातावरण असतं. चैतन्य असताना मिनल म्हणाली, अगं माझ्या मुलांची शाळा खूपच प्रसिद्ध आहे. तिथे खूप मोठमोठ्या लोकांची मुलं शिकतात. तुझ्या दाजींचं तर मन होतं की त्यांना लगेच परदेशात शिकवायला पाठवायचे, पण मीच म्हणाले की अजून मुलं खूप लहान आहेत, उच्च शिक्षणासाठी परदेशात पाठवू. आत्तापर्यंत दिल्ली ठीक आहे आणि तसं तर आपल्याकडे पैसे काही कमी नाहीत. मग मुलांना चांगल्या शिक्षणापासून का मागं ठेवायचं? पण ज्यांच्याकडे पैसे नाही त्यांची तर मजबुरी असतेच ना, असं म्हणत तिने अनिताकडे एक टोचणारी नजर टाकली.
पण तोपर्यंत अनिताच्या मोबाईलवर एक मेसेज आला होता आणि ती मेसेज वाचण्यात इतकी बिझी झाली की मिनलला नाईलाजाने गप्प बसावं लागलं. नाश्ता चालू असताना अनिता सतत मेसेज वाचत होती आणि रिप्लाय पाठवत होती. एकदाही तिने डोळे वर करून पाहिलंच नाही की ती काय खात आहे, चव कशी आहे. मेसेजमध्ये मग्न असलेल्या अनिताला खाण्याबद्दल काहीच कळत नव्हतं. ती फक्त डाव्या हाताने मेसेज टाईप करत होती आणि उजव्या हाताने एक एक घास तोंडात टाकत होती. हे सगळं पाहून मिनल मनातल्या मनात खूप खिन्न झाली. तिच्या इतक्या सगळ्या किमती नाश्त्यावर अनिताने लक्षच दिलं नव्हतं. मिनल मात्र अनिताच्या विनाकारण हसण्यावर, अनिताच्या अंतःकरणातील आनंदावर नाही तर अनिताच्या दुःख लपवण्याच्या मानसिक स्थितीला चेष्टा समजत होती. मिनलसारख्या बुद्धिहीन स्त्रीला दुसरं काय वाटणार? तेवढ्यात मिनल अनिताला मुद्दाम म्हणाली, फोनवरच बोलत राहणार आहेस का की माझ्याशी गप्पा मारणार आहेस? मला हे तरी सांग की आमच्या स्वयंपाकघरातले बनवलेले पदार्थ तुला कसे वाटले? तेव्हा अनिताने फोन साईडला ठेवत म्हणाले, खूप छान होते पदार्थ दीदी, पण तू स्वतःच्या हाताने का पदार्थ बनवत नाहीस? आमच्याकडे तर आम्ही स्वतःच नाश्ता बनवतो. हे ऐकून मिनल तर थक्कच झाली. यात एवढं आश्चर्य वाटायचं काही नाही दीदी, आम्ही दोघेच तर असतो ना घरी. पवनला वेगवेगळे पदार्थ बनवण्याची सुद्धा आवड आहे, त्यामुळे आम्ही दोघे मिळून स्वयंपाक करतो. त्यामुळे दोघांमध्ये गरजेचं बोलणंही होतं. मी अनिता अगदी सहज बोलून गेली. पण हे ऐकून मिनल खूपच आश्चर्यचकित झाली आणि म्हणाली, पुरुष आणि किचन? मिनलने आत्तापर्यंत तिच्या आयुष्यात कधीच तिच्या वडिलांना किचनमध्ये काम करताना पाहिलं नव्हतं आणि तिच्या पतीलाही नाही. पुरुष तर लांब असलं तरी मिनलने तिच्या आईला स्वयंपाकघरात काय बनवायचं हे नोकरांना सांगताना फक्त एकदाच पाहिलं होतं, पण कधीच स्वयंपाक करताना पाहिलं नव्हतं. आणि तू जेवण बनवायला कसं शिकलीस? मिनलने विचारलं. पवनकडून शिकले दीदी, तो खूप छान जेवण करतो, असं अनिताने उत्तर दिलं. स्वयंपाकघरातील गरमीत अनिता पदार्थ तयार करते, चपात्या लाटत बसते असं विचार करून मिनलला पहिल्यांदाच अनिताबद्दल सहानुभूती वाटली. असिस्टंट प्रोफेसरचा पगार एवढा कमी नसतो की घरात स्वयंपाकासाठी कुणी बाई पण ठेवू शकणार नाही. इतकं कंजूस कसा आहे ग तुझा नवरा? मिनल खोचकपणे बोलली. तो कंजूस नाही ग दीदी, त्याने तर मला खूप वेळा स्वयंपाकासाठी बाई लावायची म्हणाला होता, पण मीच नकार दिला. हातपाय चालत राहिले तरच शरीरावर अतिरिक्त चरबी जमा होत नाही, नाहीतर उगाच बसून खायचं, जाड होऊन अतिरिक्त आजारांना आमंत्रण द्यायचं. अनिता खरं तर सहजच बोलून गेली होती, पण मिनलला वाटलं की अनिता मुद्दामच तिच्या शरीरावर बोलते. खरंच अगदी कमी वयातच मिनलचं लग्न झालं आणि तिला एक दोन मुलेही झाली होती. घरात कायमच मसालेदार पदार्थ खात बसणं, दिवसभर आराम करणं, फिरायला जाण्याचं काहीच नाही. जाताना गाडीत जाणं, पार्टी करायला जाणं, शॉपिंगला जाणं, याशिवाय मिनल काहीच कामं करत नव्हती.
त्यामुळे तिच्या शरीरावर अनावश्यक चरबी जमा झाली होती आणि वयाच्या तुलनेत ती खूप जाडसर आणि पोष्टसर दिसत होती. मिनलने जेव्हा अनिताचं शरीर पाहिलं तेव्हा पहिल्यांदाच मिनलच्या मनात अनिताबद्दल थोडं ईर्ष्या वाटू लागली. मिनल अनितापेक्षा फक्त 4 वर्षांनी मोठी होती, पण जाडीमुळे ती 10 वर्षांनी मोठी वाटत होती. अनिता मात्र 20-24 वर्षांच्या तरुणीसारखी कमनीय आणि आकर्षक दिसत होती. मिनल कपडे बदलायला तिच्या खोलीत गेली, जिथे दिवाण होता. तिथे पडून ती आराम करू लागली. आराम करता करता तिच्या मनात आलं, फक्त एकच दिवस झाला अनिता इथे आली आहे. सकाळपासून तिला तिच्या नवऱ्याचे किती फोन आणि मेसेजेस आलेत. अजूनही ते दोघे एकमेकांना मेसेज करत असतील. 3 वर्ष झाली त्यांच्या लग्नाला, पण असं वाटतंय की त्यांचं लग्न अगदी कालच झालंय. किती दिवाणे आहेत ते दोघे एकमेकांसाठी. आज पहिल्यांदाच मिनलच्या हृदयात एक भावना उमटली. इतक्या वर्षात तिच्या नवऱ्याने राकेशने कधीच कामाच्या व्यतिरिक्त तिची आठवण घेतली नव्हती. तो कधी बाहेरगावी असला तरी एकटेपणाचा त्रास झाल्यावर मिनलच त्याला गप्पा मारायला फोन करत असायची. पण राकेश थोडंसं बोलून म्हणायचा, माझ्याकडे गप्पा मारायला फालतू वेळ नाही आहे, खूप कामं आहेत मला. दिवसा फोनवर बोललो नाही तर रात्री फोन लावला तर राकेश काही ना काही कारणं सांगायचा. पार्टीत व्यस्त आहे किंवा झोप लागली आहे. त्यामुळे मिनलने त्याला कामाशिवाय फोन करणं पूर्णपणे थांबवलं होतं. पण आज अनिता आणि पवन यांच्या एकमेकांशी असलेलं नातं पाहून तिला त्यांच्याबद्दल थोडीशी जळजळ वाटायला लागली. राकेश इथून निघून 4 दिवस झाले होते, पण तिने पोहोचल्यानंतर एक फोनसुद्धा तिला केला नव्हता. एकदाही तिच्याशी संपर्क झाला नव्हता. रात्रभर हा विचार करत मिनलला नीट झोप लागलीच नाही. सकाळी उठल्यावर पाहिलं तर अनिताच्या फोनवर सतत कॉल येत होते, पण तिचा स्वतःचा फोन मात्र शांत होता. तिलाही सगळं सहन होऊ शकलं नाही, म्हणून तिने राकेशला फोन केला, पण राकेशने फोन उचलला नाही. तिला वाटलं कदाचित तो मीटिंगमध्ये असेल म्हणून फोन उचलत नसेल. तिने वारंवार राकेशला फोन केले. मनाशी समजवलं की एवढे मिस कॉल पाहून तो लवकरच फोन करेल, पण संपूर्ण दिवस गेला तरी त्याचा काही प्रतिसाद आला नाही. एकदाही फोन आला नाही. दुसऱ्या दिवशी अनिताने मिनलला विचारलं, आल्यापासून पाहते दीदी, तुला दाजींचा एकही फोन आला नाही का? मिनलच्या जखमेवर अनिताने जणू मीठ चवलं होतं. कसं तरी बळ गोळा करून जणू काही जाणू न देता मिनल म्हणाली, राकेश मोठा बिझनेसमॅन आहे गं. मोठा बिझनेस हाताळणं काही सोपं काम नाही. तुझ्या पतीसारखा रिकामा नाही तो, जो 24 तास आपल्या बायकोला मेसेज आणि फोन करत बसतो. काल तो येण्याच्या अगोदरच आमचं भरपूर बोलणं झालं होतं आणि रात्री बराच वेळ बोललो होतो आम्ही. शेवटी मीच त्याला म्हटलं की फोन कट कर, आता झोप, आराम कर, तुला खूप काम असतं, असं मिनल अनिताला सांगत होती. पण तिच्या डोळ्यात डोकावून बोलू शकत नव्हती, कारण ती हे सगळं खोटं बोलत होती. आतून खूप दुःखी होती.
मोबाईल हातात घेतला आणि ती मिनलच्या मोबाईलकडे रागाने पाहू लागली. काय आतापर्यंत त्याने माझे मिस कॉल्स पाहिले नाहीत का? एक फोन पण करू शकत नाही का? मला माहीत नाही का? पण आज पहिल्यांदा मला स्वतःला एकटं वाटत होतं. तिने परत राकेशला फोन लावला, पण आता त्याचा फोन स्विच ऑफ येत होता. मग तिने शेवटी त्याच्या ऑफिसला फोन लावला, कारण त्याच्या पीएला तर माहीतच असेल की राकेश कुठे आहे, राकेश कोणत्या हॉटेलमध्ये थांबला आहे. ऑफिसमध्ये जे कोणी फोन उचलले ते सगळे घाबरून सांगत होते की त्यांचे सर आणि पीए दोघे मिळून मुंबईला फिरायला गेले आहेत. हे ऐकताच मिनलचं काहीच बोलणं बंद झालं. ती एकदम शांत झाली. अच्छा, त्यामुळेच तर राकेश माझा फोन उचलत नाही. मिनल तर नेहमी म्हणे, घरात मुलं नाहीत तर मी तुमच्याबरोबर येईन, पण राकेश दरवेळी काहीतरी बहाणा करत असायचा. मला दिवसभर तिथे भरपूर कामं असतं आणि रात्री उशिरापर्यंत मीटिंग चालू असतात. तो फक्त एकटाच हॉटेलच्या रूममध्ये बसून बोर होत असे. अचानक राकेशकडून असा धोका आणि अपमान मिळाला यावर मिनलला खूप वाईट वाटलं. तिच्या डोळ्यातून पाणी ओघळू लागले. मिनल मनात विचार झळकला, का तिने अनिताला इथे बोलवलं? ती इथे आरामात होती. स्वतःच्या पैशाने घेतलेल्या सगळ्या सुखसोयींसोबत यशूच्या आरामात ती खूपच समाधानी होती. त्या समाधानातच, त्या गर्वात ती खूप मस्त होती. पण मग अनिता आली आणि तिच्या सुखाचा चुराडा करून टाकला. आज पहिल्यांदा अनिताच्या चेहऱ्यावर ती चमक आणि आनंद पाहून वाटलं की पैसा सगळं काही नाही, पतीची साथसुद्धा फार महत्त्वाची असते. अनिताच्या चेहऱ्यावरची खुशी पाहून मिनलच्या चेहऱ्यावर मात्र उदासी पसरली होती. ती अनिताकडे बघायला सुद्धा तयार नव्हती. घाबरायला लागली होती, कारण तिला असं वाटू लागलं होतं की अनिताच्या चेहऱ्यावरची ती चमक पाहून तिच्या मनातील अंधार आणखी गडद होईल. जेवणानंतर त्या दोघी गप्पा मारायला सुरुवात केली त्यांनी. दीदी, तू स्वतःची आणि या घराची काय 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 झालीय तू? मुलं हॉस्टेलमध्ये राहतात, दाजी इतके दिवस बाहेर असतात आणि इतका मोठा बंगल्यात तू एकटी घरात कशी राहतेस? अनिताला मिनलची खरंच काळजी वाटत होती. संध्याकाळ दोघी बाहेर फिरायला गेल्या तेव्हा मिनलने अनिताला शहरातील महागडा मोठा दुकानात खरेदीसाठी नेलं आणि तिला सांगितलं की अनिता, तुझ्यासाठी महागडा पण छान असा ड्रेस निवड, असं मिनल म्हणाली. अनिता म्हणाली, अरे बापरे दीदी, इथे तर सगळे ड्रेस खूप महाग आणि चमचमीत आहे. मी असे चमकदार ड्रेस घालून कुठे जाणार? असा ड्रेस माझ्या कामाला सूट करत नाही आणि तसे हा सगळा फालतू खर्च आहे गं, काहीच नाही. मग मिनल म्हणाली, अगं लग्नानंतर तू पहिल्यांदाच माझ्या घरी आली आहेस, पैशांची काळजी करू नकोस, मी तुला गिफ्ट म्हणून देणार आहे. पैशांचा विषय नाही दीदी, पैसे तू the less की मी दिले याचा काही फरक नाही. महत्त्वाचं म्हणजे वस्तूचा उपयोग होतोय का? हा ड्रेस असाच कपाटात पडून राहील. मी तुझ्यासारखं हाय फाय बिझनेस पार्टीला जात नाही, असं म्हणून अनिता दुकानातून बाहेर आली. रात्रीचं जेवण दोघी बहिणींनी बाहेरच केलं. घरी आल्यावर लगेच अनिताला पवनचा फोन आला. माझं काम झालंय, मी सकाळची फ्लाईट पकडून घरी येतोय. उद्या सकाळी तू लवकर निघून ये.
अनिताच्या चेहऱ्यावरची खुशी आणि चमक कितीतरी पटांनी वाढली होती. इतक्या वर्षांनी आलीयस, अजून नीट बोलायचंही झालं नाही. 2च दिवस झाले तुला येऊन, लगेच निघतेस का? पवन 2 दिवस एकटाच राहू शकत नाही का मिनल? मिनल नाराजी दाखवून अनिताला म्हणाली. तेव्हा अनिता म्हणाली, परत पुन्हा येईल ग दीदी मी, नाही तर असं कर, तूच ये तिकडे. तुझी मुलं पण हॉस्टेलवर आहेत आणि दाजी पण कामानिमित्त कित्येक दिवस बाहेर गावीच असतात. देवा, कसं राहतेस ग तू हे असं एकटी? अनिता खरं तर सहज बोलत होती, पण मिनलला वाटलं की अनिता तिला मुद्दाम टोचून बोलतीये. अनिताचंही बोलणं खरंच आहे म्हणा. किती दिवाणगी आहे या दोघांमध्ये, अशी दिवाणगी होती राकेशकडून तर मिनलला 4 दिवससुद्धा मिळाले नव्हते. त्याच्यासाठी तर फक्त पैशाने खरेदी केलेल्या वस्तूंमध्ये दिवाणगी होती. या जीवनात पैशांशिवाय दुसऱ्यांसाठी दिवाणं होणं शक्य आहे हे तिला अनिताकडे पाहूनच कळालं होतं. कारण अनिता पैशांमुळे महागडा ड्रेस खरेदी करण्यासाठी दिवाणी नव्हती, पण तीच अनिता आपल्या पतीला भेटायला जाण्यासाठी लगेच भरपूर पैसे खर्च करून फ्लाईटने जाण्यासाठी तयार होती. खरंच पैसा आहे पण माणसासाठी पैसा आहे, पैशासाठी माणूस नाही, असं कुणीतरी म्हटलंय. पैशाने सगळंच सुख खरेदी करता येत नाही. आपल्या बेडवर आडवी पडून मिनल मोठमोठ्याने रडू लागली. तिचा अहंकार, गर्व तुटून अश्रूंनी रूपांतरित होत होता. इतके दिवस या शानदार दिवाण्यावरती पाय पसरून निश्चितपणे झोपलेली होती, आज त्याच दिवशी बेचैन होऊन तडफडत होती. मित्रांनो, पैसा जीवनात सगळ्यात महत्त्वाचा आहे का? पैसा म्हणजे सगळं काही आहे का? पैशांबाबत तुमचं काय मत आहे? आणि मिनलचं लाईफ चांगलं की अनिताचं लाईफ चांगलं? तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आजची ही वेगळी कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.